श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू धर्मामध्ये रविवारला सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. असं म्हणतात की या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने त्यांच्यावर विशेष कृपा दिसून येते. तसेच त्यांच्या कृपेमुळे जीवनात प्रत्येक संकटापासून मुक्तता मिळते. जर कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर कोणताही ग्रहदोष असेल तर त्याने नियमित सूर्यदेवाला जल अर्पित करावे. मित्रांनो, सूर्यदेव हा महान देव आहे जो आपल्या प्रकाशाने संपूर्ण विश्वाला ऊर्जा देतो. तो सर्व राशीवर आशीर्वाद देतो, परंतु काही राशी त्याला खूप प्रिय आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशीमध्ये काही राशी अशा आहेत ज्या सूर्यदेवाला अतिशय प्रिय आहेत. या राशीवर सूर्यदेव नेहमी कृपा दर्शवतात. जाणून घेऊया त्या नशीबवान राशी कोणत्या आहेत. त्या राशी नेहमी यश मिळवून देतात, दुःख आणि संकटापासून दूर राहतात. सूर्यदेव हा ग्रहांचा राजा मानला जातो. संपूर्ण विश्वाला ऊर्जा देणारा तो देव आहे. कधी लपले तर जग अंधारात पडते आणि लोक थंडीने थरथर कापायला लागतात. सूर्यदेवाची कृपा सर्व राशीवर सारखीच असते, परंतु काही राशी अशा आहेत ज्यावर सूर्यदेवाचे विशेष प्रेम आहे. अशा लोकांचे भाग्य नेहमी सोन्यासारखे चमकत असते. त्यांच्यावर कधी काही संकट आले तर सूर्यदेव स्वतः ढाल बनून त्यांच्यासमोर उभे असतात. तर जाणून घेऊया सूर्यदेवाला कोणत्या राशी प्रिय आहेत ते. यामध्ये पहिली रास प्रिय आहे ती म्हणजे मेष रास. या राशीच्या लोकांवर सूर्यदेवाची विशेष कृपा असते. असे लोक कोणतेही काम सुरू करतात त्यात त्यांना यश मिळते. या राशीचे लोक आपल्या कामाबद्दल खूप जागरूक असतात. या राशीचे लोक उत्साही आणि धैर्यवान असतात. कोणतीही जबाबदारी पूर्ण केल्यानंतरच ते स्वीकारतात. ज्योतिषशास्त्रात मेष राशीला प्रथम राशी मानले जाते. या राशीचा स्वामी मंगळ आहे, जो सूर्याचा अनुयायी मानला जातो. यामुळे मेष राशीच्या लोकांवर सूर्यदेवाची कृपा सदैव राहते. हे लोक खूप धैर्यवान, उत्साही आणि आत्मविश्वासपूर्ण असतात. सूर्यदेव त्यांच्या मेहनतीला प्रोत्साहन देतात, त्यामुळे त्यांना यश मिळते. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. याशिवाय क्रीडा, पर्यटन यासारख्या उपक्रमातही ते चांगले नाव कमावतात. दुसरी राशी आहे ती सिंह रास. ही राशी सूर्यदेवाची स्वतःची चिन्हे आहे. म्हणून या राशीच्या लोकांना सूर्यदेवाकडून अपार प्रेम प्राप्त होते. त्यांचा आत्मविश्वास पाहण्यासारखा आहे. अशा लोकांना आर्थिक संकट कधीच हिवत नाही. या राशीचे लोक नेतृत्व गुणांनी परिपूर्ण असतात. असे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यश मिळवतात. ही सूर्यदेवाची स्वतःची राशी आहे.
त्यामुळे सिंह राशीचे लोक नैसर्गिकरित्या सूर्यदेवाला सर्वात प्रिय असतात. त्यांच्याकडे नेतृत्व क्षमता, आत्मविश्वास आणि धैर्य आहे. सूर्यदेव त्यांच्या मेहनतीचे रूपांतर सन्मान आणि यशात करतात. सिंह राशीचे लोक त्यांच्या नेतृत्वामुळे समाजात ओळखले जातात आणि लवकरच प्रसिद्ध होतात. त्यांना पैशाचीही अडचण येत नाही. सूर्यदेवाला प्रिय असणारी तिसरी रास म्हणजे धनुरास. या राशीचा स्वामी बृहस्पती आहे, जो सूर्यदेवाचा गुरु मानला जातो. त्यामुळे या राशीच्या लोकांना बृहस्पती आणि सूर्य या दोन्ही ग्रहांचा आशीर्वाद असतो. अशा लोकांना पैसा आणि सन्मान दोन्ही भरपूर प्रमाणात मिळतात. या राशीचे लोक लेखन आणि व्यवसायात खूप यशस्वी असतात. असे लोक आपल्या बुद्धीच्या जोरावर उद्भवलेल्या संकटांना सहज हाताळतात. सूर्यदेव या लोकांना ज्ञान, बुद्धी आणि व्यावहारिक बुद्धी देतात, ज्यामुळे त्यांना लेखन, शिक्षण, न्याय आणि व्यवसायात यश मिळते. त्यांच्या कामाची आवड त्यांना प्रसिद्धी आणि संपत्ती देते. अशा तऱ्हेने या तीन राशी सूर्यदेवाला अतिशय प्रिय आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.